मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केलेलं असून त्यांच्या या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्स्फूर्त पाठिंबा मिळतो आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव मोठ्या संख्येनं मुंबईकडे धाव घेत आहेत. मात्र या आंदोलनादरम्यान काही ठिकाणी आंदोलनस्थळी जेवण, पिण्याचे पाणी आणि वैद्यकीय सोयींची मोठी अडचण निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर चांदवड तालुक्यातील कैलासवासी सीताराम हांडगे फाउंडेशन, सागरभाऊ निकम, सागर एक्वा दुगाव आणि एस पी ग्रुपचे सागरभाऊ तवले यांनी पुढाकार घेतला आहे. आज विशेष उपक्रम राबवून मुंबईतील आंदोलक बांधवांसाठी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, फरसाण, आवश्यक औषधी गोळ्या पाठवण्यात आल्या. या मदत उपक्रमात दीपक हांडगे, धारकरी गणेश ठाकरे, विनय हांडगे, जितू कोतवाल, राजेश गायकवाड, डॉक्टर सतीश गांगुर्डे, अविनाश गोरे यांच्यासह अनेक मराठा बांधवांची उपस्थिती होती. चांदवडमधून दाखवलेली ही मदतीची भावना समाजातील एकतेचे आणि बंधुत्वाचे जिवंत उदाहरण ठरते आहे.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय असतो मराठा बांधवांनो, या ठिकाणी चांदवड तालुक्यातून सकल मराठा समाज तसेच स्वर्गवासी सीतारामअण्णा हंडगे फाउंडेशन यांच्यातर्फे दोनशे किलो फरसाण तसेच सागर भाऊ निकम, सागर ॲक्वा ग्रुपचे संचालक डायरेक्टर यांच्या माध्यमातून दोन हजार पाणी बॉटल आपल्या मनोजदादांनी जे काही आंदोलन या आपल्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी सुरू केलेलं आहे, त्या निमित्ताने आमच्या तालुक्यातला किंवा मराठा बांधवांचा खारीचा वाटा म्हणून ही मदत, ही रसद आम्ही दादांपर्यंत पोहोचवण्याचा किंवा आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. मला सरकारच्या मा- आपल्या माध्यमातून एवढंच सरकारला निवेदन आहे की आम्ही लढू मरू, परंतु आमच्या सैन्याला रसद कमी पडू देऊ नका. आम्ही जी प्रेमाने रसद पाठवतो आहे ती त्यापर्यंत, आमच्या आंदोलनकर्त्या भावापर्यंत, भगिनीपर्यंत, दादांपर्यंत ही मदत पोहोचवा, या एवढीच आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय मराठा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. सत्तावीस तारखेला होऊ घातलेले मराठा आरक्षणाचे आंदोलन हे मुंबईमध्ये गेले असताना तिथल्या शासनाने मराठ्यांवर एवढा अन्याय केला का तिथले जे दुकान आहे, पाण्याचे दुकानं, नाश्त्याचे दुकानं हे सर्व बंद केले आणि काही लोकांनी जर दुकाने चालू केले तर त्यांच्यावर दंड केले आणि त्यांच्यावर कारवाई करून सर्व मराठ्यांना उपाशी मारण्याचा यांनी प्रयत्न केला. जसा मराठा पानिपतमध्ये माती खाऊन लढला तशी परिस्थिती आज मुंबईमध्ये झालेली होती. पण बाकीचे मराठ्यांनी जागरूक होऊन आज मुंबईमध्ये सर्व रसद पाठवण्याचे प्रयत्न केलेले आहे. आज मुंबईमध्ये एवढी रसद दिलेली आहे का ती पूर्ण मुंबई खाऊन उरेल, पण आम्ही परत इकडनं पाण्याच्या बॉटल तसेच मेडिसिन आणि ज्या रोजच्या उपयोगी वस्तू आहे त्या पाठवण्याचा इथून आम्ही थोडा प्रयत्न करत आहोत. तो तिथपर्यंत द्यावा हीच आमची स- हीच आमची शासनाला विनंती आहे. चांदवड तालुक्याच्या वतीने सर्व आम्ही रसद पोहोचवत आहोत.
प्रथमतः सर्वांना मानाचा जय शिवराय. संघर्षयोद्धा मान्य मनोज भाऊ जरांगे पाटील यांचं एकोणतीस ऑगस्टपासून उपोषण मुंबई येथे आझाद मैदान आझाद मैदान येथे चालू झालेले आहे. त्या अनुषंगाने शासनाने जो मराठ्यांविषयी आक्रोश निर्माण केलेला आहे, त्या आक्रोशाचे आम्ही समर्थन करत नाही. त्याचे कारण शा आमचे जे बांधव भगिनी संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबई आझाद मैदान येथे आंदोलनासाठी गेलेले आहेत, त्यांना ह्या फडणवीस सरकारने तिथली चहाची दुकानं, नाश्त्याची दुकानं हे सर्व बंद करून त्या दुकानदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्याचे औचित्य साधून आम्ही सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य तसेच चांदवड तालुका यांनी असं ठरवलं आहे की आपण आपल्या पद्धतीने शिदा, त्यामध्ये फर फरसाण असेल, चटणी भाकरी असेल, पाण्याच्या बॉटल असतील, या प्रकारचं सगळं आम्ही तिथंच उपोषण करतोय. आमचे मनोजदादा जरांगे भाऊ बसलेले आहेत, त्यांनी अन्नत्याग उपोषण चालू केलेलं आहे. आजपासून तर त्यांनी पाणी पण सोडलेलं आहे. पण त्यांच्याच बरोबर आमचे जे बांधव भगिनी तिथं आहेत त्यांना प पोट सैन्य हे पोटावर चालतं, त्या पोटासाठी काहीतरी आधार लागतो. आम्ही आमच्या पद्धतीने आणि आमचे एस पी ग्रुपचे महाराष्ट्र राज्याचे सागर भाऊ तवले यांनी पण ती पाच हजार लोकांचं उद्या नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था मुंबई आझाद मैदान येथे आपल्या समाज बांधवांसाठी केलेली आहे. तरी मी आता आपणाला शासनाला सकल मराठा समाजाच्या वतीने धमकीवजा चेतावणी देतो, जर आमच्या दादाच्या केसालाही धक्का लागला तर ह्या महाराष्ट्रात जाळपोळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माझा सांगणं आहे. अखंड मराठा समाज तुमच्या आक्रोशाला सामोरं जात आहे, याची याचं भान फडणवीस सरकारला असलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.